नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यात बारावीचा निकाल जाहीर. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकण अव्वल. विमानाच्या धडकेत फ्लेमिंगो पक्षाचा मृत्यू. वन विभागाकडून चौकशी सुरू. पर्यटकांसाठी 26 मे पासून जंजिऱ्याचे दरवाजे बंद. उल्हास नदीचे पात्र जलपर्णीने भरले. मच्छीमारांच्या उपासमारीची वेळ. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 24 मध्ये घेण्यात आलेल्या उच्च व माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कोकण विभागाने निकालात बाजी मारली असून 97.51% विद्यार्थी कोकणात उत्तीर्ण झाले आहेत. यावर्षी बारावीच्या परीक्षेला बसलेल्या 14,23,970 विद्यार्थ्यांपैकी 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल 93.37% एवढा लागला आहे. गतवर्षीच्या तुलनेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 2.12% जास्त आहे.
13 वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे, यासाठी मला खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी रत्नागिरीची विद्यार्थी संख्या होती ती 16,721 होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या 9,072 होती आणि एकूण विद्यार्थी आपले 25,793 होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला 97.91% 51% लागलेला आहे.
घाटकोपर पूर्वेकडे विमानाच्या धडकेत जवळपास 30 छोट्या रोहित पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची घटना 20 मे रोजी रात्री घडली. वन विभागाने फ्लेमिंगोचे मृतदेह ताब्यात घेतले असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. प्रसंगी या घटनेसाठी कारणीभूत असलेले अमेरिट्स कंपनीचे दुबईला जाणारे EK 508 क्रमांकाचे विमान काल रात्री 9 वाजता मुंबई विमानतळावर उतरवल्याची माहिती मिळत आहे. घाटकोपर पूर्व विभागातील लक्ष्मीनगर, अंधेरी घाटकोपर लिंक रोड आणि पंतनगर भागात काही फ्लेमिंगो आकाशातून खाली पडल्याचे निदर्शनास आले. यामधील काही फ्लेमिंगो जागीच मृत झाले होते, तर काही फ्लेमिंगो अचानक खाली पडल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या धडकेत मृत पावले.
मुरुड तालुक्यातील जंजिरा जलदुर्ग पावसाळ्यामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव 26 मे पासून 31 ऑगस्टपर्यंत पर्यटकांना पाहण्यास बंद ठेवण्यात येणार आहे. पावसाळ्यात खोरा जेट्टी किंवा राजपुरी जेट्टीवरून लांबून किल्ला पाहता येईल, मात्र समुद्रात जाण्यास बंदी असेल. पावसाळ्यात समुद्रात उंच लाटा उसळत असल्याने पर्यटकांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे 26 मे पासून जंजिऱ्याचे दरवाजे बंद करावेत असा आदेश सरकारी स्तरावरून मेरीटाईम बोर्ड आणि पुरातत्व खात्याला प्राप्त झाले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेसह अनेक मोठ्या शहरांची तहान भागवणाऱ्या उल्हास नदीचे पात्र जलपर्णीने पूर्णपणे भरले असून यामध्ये दररोज मासेमारी करणाऱ्या गाळेगाव येथील मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. दररोज 1000च्या आसपास मिळकत मासेमारीतून होते. मात्र मागील 10 दिवसांपासून नदी परिसरात असलेल्या जलपर्णीत या होड्या अडकल्या आहेत. त्यामुळे उत्पन्न काहीच मिळत नाही. नेते, पुढारी, कार्यकर्ते निवडणुकीत गुंतले असल्यामुळे त्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, असे स्थानिक मच्छीमार राकेश तरे यांनी सांगितले. मतदानादिवशी कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः धावून गेले. यामुळे मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय पुन्हा एकदा ठाणेकरांना पाहायला मिळाला. 20 मे रोजी झालेल्या मतदानादिवशी मुख्यमंत्री स्वतः सर्व मतदान केंद्रावर जाऊन भेट देत होते. यावेळी कळवा येथे त्यांना एका रिक्षाचा अपघात झाल्याचे निदर्शनास आले. अपघात झालेल्या रिक्षातील जखमी महिलेला मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन देऊन कळवा रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. आता पाहूया पावसाबद्दल विशेष बातमी. गेल्या आठवड्यापासून कोकणात सुरू असलेल्या जोरदार अवकाळी पावसामुळे अनेक नुकसान झाले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाक्यावर पाणी भरले. महाडमध्ये वादळी पावसामुळे तालुक्यातील 4 गावात 5 घरांचे तर एका गोठ्याचे नुकसान झाले. दरम्यान गेल्या 6 दिवसात तालुक्यात 25 लाखांचे नुकसान झाल्याची माहिती तहसील कार्यालयाकडून देण्यात आली. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.